असेल अशा लोकांना सोबत बसू. आवश्यकता असेल तर ऍडव्होकेट जनरलला बोलवून घेऊ. ऍडव्होकेट जनरलशी आपण त्या ठिकाणी तुमच्या बैठकीत चर्चा करू आणि त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करू आपण. तर तुम्ही जरूर या, कारण काय बघा, म्हणजे तुमचं आता तुम्ही उपोषण केलं, लोकां हा मुद्दा तुम्ही ऐरणीवर आणला, लोकांनी देखील त्याला एक चांगलं समर्थन दिलं, पण शेवटी मार्ग तर बैठकीतनं आणि चर्चेतनंच निघेल की नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की आता उपोषण सोडावं. आम्ही नीट दखल घेतली आहे याची आणि आपण चर्चा करून यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
अ, साहेब एक अ, विनंती आहे, वेळ आहे ना दोन मिनिटं आपल्याला? हा, मी मागच्या वर्षी अ, पंढरपूरला याच मुद्द्यासाठी सोळा दिवस उपोषणाला बसलो होतो. अ, त्यावेळेस अ, माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस म्हणजे आता अ, गिरीश भाऊ आले, आमच्या ताई आहेत, लोणीकर साहेब, अर्जुन भाऊ खोतकर, हे म्हणजे आम्हाला अधिकारानं बोलणारे माणसं आहेत.
बर बर हो. हो बरोबर बरोबर.
आता त्यावेळेसही तसंच झालं. आता आम्हालाही माहिती आहे की मी आत्ता म्हणलं आत्ता द्या आणि तुम्ही द्याल असं होत नाही. मग त्यावेळेसही पहिल्यांदा शंभूराज देसाई साहेब आणि चंद्रकांतदादा पाटील आले होते,
नाही बरोबर. हो हो.
पडळकर साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील.
हम्म हम्म
मी त्यांना म्हटलं तुम्ही असं बोलले आणि उपोषण सोडून फायदा नाही, कारण याच्या अगोदर कितीतरी आंदोलनं झाले, प्रत्येक वेळेस शब्द दिले गेले, तुम्ही आम्हाला ले-, लेखी काहीतरी द्या.
हम्म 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 हम्म
आणि मग त्यावेळेस शिंदे साहेबांनी त्यांच्या सहीनिशी एक पत्र दिलं की आमच्या ज्या मागण्या होत्या ही मागणी तुमची पंधरा दिवसात होईल, याच्या अशा अशा अडचणी आहेत, याचा थोडासा अभ्यास करून आम्हाला एक महिना लागेल.
हम्म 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 हम्म
ते पत्र आजही माझ्याकडे आहे.
बरं बरं
आता एक वर्ष कंप्लीट झालं. पंचवीस, अ, अ, सप्टेंबरला मी उपोषण सोडलं होतं सोळा दिवसाचं, माझ्यासोबत आणखी पाच बांधव होते, ते सुटलं नाही.
बरोबर आहे बरोबर आहे.
आता काय झालंय, एक म्हण आहे की तोंड एकदा पोळलं की ते आपण ताकही, अ, फुकून पितो.
नाही, म्हणूनच माझं म्हणणं काय आहे बघा, कोणी काही म्हणजे मी लिहून दिलं, त्यांनी लिहून दिलं तरी जोपर्यंत आपण चर्चा करत नाही ना.
आरक्षण आमच्या.